श्रावण महिन्याची सांगता ही दर्श पिठोरी अमावस्याने होणार आहे. यंदा बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टला या दोन्हीही दिवशी अमावस्या आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दर्श अमावस्या, शनी अमावस्याला काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय आपल्याला बघायचे आहेत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथी धरली जाते, म्हणून शनिवारी अमावस्या आहे, पण शुक्रवारी सुद्धा अमावस्या आहे, कारण ती सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी लागणार आहे. काही उपाय आहेत जे तुम्हाला शुक्रवारीच आवर्जून करायचे आहेत आणि काही सेवा ज्या सांगणार आहेत त्यासुद्धा तुम्ही शनिवारीसुद्धा करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं की ताई नाग नरसोबा कधी काढायचा, म्हणजे जिवतीचा फोटो आहे तर तो कधी काढायचा. बघा, काही ठिकाणी नाग नरसोबा हा अमावस्या लागायच्या आधीच काढायचा असतो. म्हणजे काय, तर आपल्याला शुक्रवारी असं म्हटलं जातं की घरातल्या कर्त्या व्यक्तीने तो नाग नरसोबा फोटो बघायचा नाही. जेव्हा अमावस्या लागते म्हणजेच तुम्हाला उद्या शुक्रवारी सकाळी उठून पटकन आवरून तो जो नाग नरसोबा फोटो आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावर लगेच काढून द्यायचा आहे, की जेणेकरून तुमच्या घरातल्या कर्त्या व्यक्तीने तो फोटो बघणार नाही. काही ठिकाणी असंच असतं की अमावस्या लागायचीच तो नाग नरसोबा काढायचा, मग त्याच्या आधी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा आणि तो नाग नरसोबा काढा. आता काही ठिकाणी ताई आमच्याकडे नाग नरसोबा लावत नाही, तर आमच्याकडे फक्त तो जिवतीचा फोटो असतो. मग शुक्रवारी, कारण शुक्रवारचा दिवस हा सुद्धा म्हणजेच पाचवा शुक्रवार येणार आहे, तर आपल्याला जिवतीची पूजा पण करायची आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही जिवतीची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी तो नाग नरसोबा किंवा जिवतीचा फोटो तुम्ही काढू शकता. बघा, काही ठिकाणी असं आहे की नागपंचमीला लावतात आणि तो नागनरसोबा की जेव्हा अमावस्या सुरू होते तर त्याच्या आधी तो काढायचा असतो, कारण घरातल्या कर्त्या व्यक्तींनी तो फोटो बघू नये असं म्हणतात. आणि काही ठिकाणी ताई आम्ही जो फोटो आहे जिवतीचा तर तो आम्ही नागनरसोबाचा नाही लावत, आम्ही श्रावणातील पहिल्या शुक्रवारी लावतो. जर तुम्ही तो फोटो श्रावणातील पहिल्या शुक्रवारी लावत असाल तरी तुम्हाला तो शनिवारी सकाळी तुम्ही काढून घ्यायचा आहे. आता प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. आता तुम्हाला त्या फोटोबद्दल क्लिअर झाला असेल. दुसरं, पाचवा शुक्रवार आहे, अर्थात जिवतीची पूजा करू शकता, उपवास करू शकता. ताई आमचे शुक्रवार आहे, करू शकता. काही महिलांनी फक्त पाच शुक्रवार कबूल केले होते. ताई अमावस्याला उद्यापन चालतं का? तर हो, अमावस्याला लक्ष्मीचं उद्यापन चालतं. फक्त गुरुक्षेत्र पारायणाचे उद्यापन आपण सांगता आपण अमावस्याला करत नाही. ह्या महत्त्वाचा प्रश्न होता ज्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं आहे. तर बघा, अमावस्या म्हटलं तर हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो. महिलांना आपल्या घरात पितृदोष होऊ नये किंवा पितरांची अखंड कृपा आपल्यावर राहावी, काही अडचणी असेल किंवा पित्रासंदर्भातील काही अडचणी असेल तर तुम्हाला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. खरं तर जर अमावस्याला करायला पाहिजे तर सगळ्यात आधी ताई शुक्रवारी करायला आम्हाला जमणार नाही आहे किंवा आम्हाला गावाला जायचं आहे. मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, शुक्रवारी आम्ही शनिवारी करू शकतो का? तर हो, तुम्ही शनिवारी पण करू शकता. पण ते जरा लवकर करा. जरी सूर्याने बघितले आहे तरीसुद्धा शुक्रवारी तुम्ही लवकरात लवकर आघारी देण्याचा प्रयत्न करा. आता आघारी देणं म्हणजे काय, तर आपण पितृपक्षामध्ये ज्या पद्धतीने आघारी देत असतो त्याच पद्धतीने आपल्याला जर अमावस्येला आघारी द्यायची आहे, जेव्हा आपल्यावर पितृदोष असतो ना, तर तेव्हा कितीही देवाचं केलं, कारण तुमच्यामध्ये आणि त्या देवांमध्ये पितृ असतात, तर त्यांची सेवा करणं, त्यांच्या नावाने तर्पणविधी करणं खूप महत्त्वाचं असतं आणि रोज करणं नाही शक्य होत तर अमावस्या हा दिवस त्यांच्यासाठीच आहे आणि जेवढे नकारात्मकता आयुष्यातून घालवण्यासाठी आहे तर त्याच पद्धती आपल्याला परमेश्वराची कृपा, पितरांची कृपा प्राप्त व्हावी तेवढं महत्त्वाचं आहे. खरं तर आषाढ अमावस्याला जे काही आपले पितृ आहेत ते पितृलोकातून पृथ्वीवर येण्यासाठी निघतात व त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म, चांगले कर्म, सेवा करणं तर हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता अमावस्याच्या दिवशी अगदी सकाळी शनिवारी तुम्ही सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता काय होतं ना की दोन तिथी असल्यामुळे काही सेवा तुम्ही शुक्रवारी करा आणि काही तुम्ही शनिवारी करा. सकाळी उठल्यावर शनिवारी सूर्याला अर्घ्य द्यावा आणि ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा, अकरा वेळा करा आणि ते जे काही अर्घ्य दिलेलं पाणी आहे तर ते तुळशीला सोडून तुम्ही कुठल्या पण झाडाला अर्पण करू शकता. दुसरं की आपल्याला जे काही आघारी द्यायची आहे तर ती शक्यतो शुक्रवारी द्यावी, कारण अमावस्या लागलेली आहे. पितरांना आघारी देण्याचा जो मेन काळ असतो ना तर तो अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, एक दीडपर्यंत तुम्ही आघारी देऊ शकता. आघारी देणं आणि तर्पणविधी, कारण बघा तर्पणविधी येत असेल तर तर ते पण तुम्ही आवर्जून करावी, नाही तर मग आघारी तुम्ही द्यावी, कारण त्या प्रत्येक वेळेस आपण बघा सगळं काही करू शकत नाहीत. मग अशा वेळेस भात शिजवायचा, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि दही, दही याच्यामध्ये परत बघा जेव्हा आपण दही घेणार आहोत तर त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही, दही भाताची आघारी आपल्याला द्यायची आहे. आणि बघा तीन त्याचे भाग करावे आणि एक भाग तो कावळ्यासाठी, एक भाग असतो तो बघा गाईसाठी, एक भाग असतो तो ज्याला आपण आघारी देणं म्हणतो. आघारी देणं तुम्हाला थोडक्यात सांगते की एखादं घम्याला घ्या किंवा कढई घ्या, तवा घ्या, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडेसे गवऱ्या टाकायचे आहेत, थोडेसे लाकडं टाकायचे आहेत, तूप आणि कापराचे जे दोन वड्या घ्यायच्या आहेत आणि सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं असतं आणि ते घराच्या बाहेर ठेवायचं असतं, ज्याला आपण आघारी देणं म्हणतो. थोडक्यात सांगते की दही भात हे त्याच्यावर टाकायचं आणि जेव्हा ते प्रज्वलित होतं तर तेव्हा ते त्या दही भातावर टाकायचं आणि एक घास त्या कावळ्याचा असणार आहे. आता काय होतं ना, हे आम्ही घराच्या बाहेर काढू शकतो, तर हे घरात केलं तर चालेल का? तर पितृ हे तुमच्या घराच्या बाहेर उंबऱ्यावर बसलेले असतात, तर तुमच्या घरात येत नाही. अगदी दोन चार मिनटं तरी तुम्ही बघा ते बाहेर ठेवा आणि नंतर तुम्ही आणून ते तुमच्या घरात किंवा आघारी जिथे आपण तुम्ही देणार आहात मग तिथे तुम्ही बघा पाच दहा मिनटं ठेवा आणि नंतर तुम्ही तुम्ही घरात आणून ठेवू शकता, नाही तर मग तुम्ही तुमच्या गॅलरीत ठेवू शकता. आणि जो काही दहीभाताचा नैवेद्य जो कावळ्यासाठी ठेवलेला आहे, आता वातावरण बघा असं आहे की पाऊस पण चालू आहे तरीसुद्धा कुठला तरी प्राणी, कुठला तरी पक्षी खाऊन जाईल याची काळजी घ्यावी. तर आमच्याकडे गाई नाही आहे, आमच्याकडे कावळा नाही आहे, त्यांचा घास काढून ठेवा, कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते नक्कीच ग्रहण करतील. हे तुम्हाला करायचं आहे तर उद्या करा किंवा परवा करा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करू शकता. अर्थात अमावस्या दोन तिथी आलेली आहे, म्हणजे दोन दिवस आलेले आहेत, समजलं असेल आता तुम्हाला. तर तुम्हाला बघा पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. बघा जेव्हा तुम्ही दरिद्री काढता, अर्थात शनिवार असणार आहे, शुक्रवारी पण तुम्ही साफसफाई करू शकता, शनिवारी पण तुम्ही साफसफाई करू शकता. तर ते करून झाल्यावर देवाची पूजा करण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये तुम्ही तोंड हे दक्षिण दिशेला करून, तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला करून पितरांचं आसन वेगळं असतं, तर त्या आसनवर बसून पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. तर ही सेवा तुमच्याकडून झाली पाहिजे, तुम्ही केली पाहिजे. ज्यांना पितृस्तुती स्तोत्रम म्हणणं शक्य होत नाही तर त्यांनी पितृअष्टकम म्हणावं, पण शक्यतो पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही पठण करायचं आहे. नाही माहिती तर तरी तुम्ही बघा यूट्यूबला लावून द्या तर तुम्हाला मिळून जाईल. एकदा तुम्ही ते पठण करायचं आहे. पठण करून झाल्यावर मग तुम्ही देवपूजा करू शकता. आणि बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला आघारी द्यायची आहे. तुम्ही अगदी शुक्रवारी केलं तर सोन्याहून पिवळं, नाहीतर मग तुम्ही शनिवारी केलं तरी चालेल. तर हे तुम्हाला पितरांसाठी सेवा करायची आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी दान करा. तर तुमच्या घरातून काहीतरी शिदा जाईल, तर कोणाच्या तरी घरचं एक टाईम अन्न शिजेल हे तुम्हाला बघायचं आहे. तर या पद्धतीत तुम्हाला सेवा करायची आहे. आता ते दान करण्यासाठी बघा, दान हे योग्य व्यक्तीला करावं, ज्याला त्याची गरज आहे, तर अशा व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. मग मग आता हे दान करत असताना तुम्ही मग चप्पल दान करावी. मग तुम्ही एखादी व्यक्तीला जर तुमच्या घरातली सवासणी गेली असेल तर तिला तुम्ही साडी अर्पण करू शकता. गावामध्ये अजूनही अमावस्यावाल्या मावशी येतात, मग त्यांना तुम्ही कोडा शिदा दान करू शकता. तर याच्यामध्ये तेल येतं, गव्हाचं पीठ येतं, बाजरीचं पीठ येतं, ज्वारीचं पीठ येतं. तर जे तुमच्या घरात उपलब्ध आहे तर ते पीठ तुम्ही तिथे ठेवायचं आहे. तर बरेच लोक बघा कांदा किंवा बटाटे, लाल मिरच्या, तेल, तर तेल दान केलेलं खूप चांगलं असतं, तेलही तुम्ही करू शकता. तर यथाशक्ती दक्षिणा तुम्ही दान करू शकता. तर या ज्या गोष्टी आहेत तर ते तुम्ही दान करायच्या आहेत. आता हे कधी करू शकता, तर तुम्ही शुक्रवारी केलं तरी चालेल किंवा शनिवारी केलं तरी चालेल. आता आता ताई आमच्याकडे अमावस्यावाल्या मावशी येत नाहीत, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही बघा तुमच्याकडे जर कामवाल्या ताई येत असतील तर मग तुम्ही त्यांना तुम्ही कोडा शिदा यथाशक्ती देऊ शकता. थोडक्यात काय तर कोणाच्या घरचं एक टायमाचं अन्न शिजेल या पद्धतीने दानधर्म करायचा आहे. आता हे करून झाल्यावर तर ह्या दिवशी मग तुम्ही ते शुक्रवारी करा किंवा तुम्ही शनिवारी करा, तर तुम्हाला हिरण्य दान करायचं आहे. हिरण करण्यासाठी जर जवळचे गुरुजी असतील तर बघा सगळेच गुरुजी हिरण्य दान घेत नाही, तर आम्ही दान करत असतो. तर केंद्रामध्ये दान म्हणजे बघा काय मोठं नाही आहे, तर अकरा रुपये दक्षिणा द्यायचं आहे, सव्वा पावशे रुपये पेढे आणि एक जानवा जोड. तर या तीनच वस्तू दान करायच्या असतात. बघा हे दान करण्याचं हे दान करण्याच्या आधी संकल्प करायचा आहे. थोडक्यात सांगते की संकल्प करायचा, संकल्प करा आणि मी या कार्यासाठी किंवा मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ मी अकरा रुपये हिरण्यदान करणार आहे. मग गुरुजी बघा आणि त्यांना दान करावं. तर आता हे हिरण्यदान गुरुजींनाच करायचं असतं आणि यथाशक्ती यथाभक्ती दान करायचं असतं.
सगळेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही. जे कोणी दहावा तेरावाचे कार्यक्रम करतात ना, शक्यतो तेच गुरुजी दान घेतात. आणि हिरण्यदान घेताना मग शक्य असेल किंवा जर तुमच्याकडे कोणी घेणारे गुरुजी असेल तर आवर्जून त्यांना तुम्ही दान करू शकता. तर या पद्धतीने आता बघा शनी अमावस्या आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं तर या दिवशी बघा तुम्ही अगदी शुक्रवारी किंवा शनिवारी पिंपळाचं एक झाड लावावं. जर तुमच्याकडून शक्य असेल तर नक्कीच तुम्ही झाड लावू शकता, जवळपास कुठे पण तुम्ही लावू शकता, नाहीतर मग पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. तर या दिवशी हरी आणि हर तर यांची सेवा करायची आहे. तर महिन्याची सांगता आहे, तर बऱ्याच घरात ना श्रावण महिन्यामध्ये रोज रुद्राभिषेक झाला तर तुमच्या घरात झाला असेल तर आवर्जून करा, नाही तर मग शिवमहिमा झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या घरातल्या शिवपिंडीला दही भाताचं लेपन करायचं आहे. ज्या पद्धतीने केंद्रात ही सेवा केली जाते तर शेवटच्या दिवशी आता ताई दही भाताचं लेपन तुम्ही शनिवारी करा, उत्तम आहे, कारण सूर्याने ते बघितलेलं आहे. तर काहीच नाही आहे, थोडासा भात घ्यायचा आहे, दही घ्यायचं आहे, तर भातामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि त्याच्यात त्यात साखर टाकू नका, ते मिक्स करायचं आहे. छानपैकी आपल्या शिवपिंडी आहे तर एवढं भारी वाटतं ना की काहीच वेळ लागत नाही. छोटीशी आपली शिवपिंड असो तर त्याला पण चारही बाजूंनी पूर्णपणे दही भाताचं लेपन करायचं आहे आणि एक बेलपान ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिनीये नमः. तर एकशे आठ वेळा तुम्ही एकशे आठ बेलपान असेल तर उत्तम आहे, नाही तर एक बेलपान अर्पण करू शकता. तर शिवस्तोत्र नामावलीचं पठण करू शकता. तर हे सगळं झाल्यावर जे काही दहीभाताचं लेपन केलेलं आहे तर ते काढून घ्यावं आणि ते घरातल्याने तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे आणि परत आपले शिवपिंड स्वच्छ करून जागेवर ठेवून द्यायचे आहे. तर हे आपल्याला तुम्हाला सेवा करायची आहे. आणि हर हरबेट म्हणजे हरी, आता हरींची हरिहर भेट ज्याला आपण म्हणतो, तर आपल्या आपल्याला हरिहर सेवा करायची आहे. भगवान शंकरांची सेवा केली, आता भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान शंकर हे पितरांचे देव आहेत आणि विष्णूंची सेवा केल्यावर आपल्या पितरांना सद्गती मिळते. म्हणून बद्रीनाथला गेल्यावर बरेच लोक चांगले कार्य करत असतात, विधी करत असतात, दानधर्म करत असतात. मग आता आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. ती काय तर अर्थात तुम्हाला तुळशीची सेवा करावी, तिला जल अर्पण करावं, सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. हे तुम्ही बघा शनिवारी करायचं आहे. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता त्याची पूजा करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. हर आणि हरी यांची एकत्रित सेवा करण्याचा आपल्याला मान मिळतो. तर या पद्धतीने शनी अमावस्या असल्यामुळे शनीच्या मंदिरात जाऊन तुम्ही गरजूंना दान करावं. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा आणि एक वेळा तरी तुम्ही हनुमान चालीसा पठण करावं. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.